जऊळके वणी, तालुका दिंडोरी येथील मराठा विद्याप्रसारक समाज संचलित स्वर्गीय के. आर. डोखळे विद्यालयातील विद्यार्थ्यांना शाळेतच झाले अवकाश दर्शन. जालना येथील पोलाद स्टील कंपनीचा सामाजिक उपक्रम अद्भुत अवकाश दर्शनाने विद्यार्थी चकित, विद्यार्थ्यांचे कुतूहल आणि अभ्यासवृत्ती वाढणार. आपण राहत असलेल्या पृथ्वीवर अनेक आश्चर्यकारक आणि मानवाचे कुतूहल वाढविणाऱ्या अनेक बाबी आहेत. तसेच पृथ्वीपासून हजारो किलोमीटर अंतरावर असलेल्या अंतराळ, ग्रह, तारे, चंद्र याबाबत मानवाला मोठी उत्सुकता आहे. जगभरातील अनेक शास्त्रज्ञांनी प्रचंड अभ्यासवृत्तीने अंतराळातील गुपिते शोधण्याचा मोहीम अनेक वर्षापासून सुरू केली आहे. अंतराळात पाणी असेल का, जीवसृष्टी असेल का, हवा असेल का, याबाबत शास्त्रज्ञांची नेहमीच शोध मोहीम सुरू असते. त्यासाठी अनेक शास्त्रज्ञ अंतराळात जाऊन आले. आपल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांनी अनेकदा अंतराळात झेप घेतली. आजही त्या तांत्रिक अडचणीमुळे अंतराळात अडकून पडल्या आहेत. यापूर्वी कल्पना चावला या भारतीय शास्त्रज्ञांचा अंतराळ मोहिमेतच दुर्दैवी मृत्यू झाला होता. परंतु तरीही जगभरातील विविध प्रगत देश जिद्दीने अंतराळातील अद्भुततेचा शोध घेत आहे. या शोध मोहिमेतून मानवाच्या हाती मिळालेली माहिती, चंद्र, ग्रह, तारे यांची स्थिती या बाबी संकलित करून जालना येथील पोलाद स्टील कंपनी संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना चित्रफीत प्रतिकृतीतून अंतराळाचे दर्शन घडवत आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून पोलाद स्टील कंपनीची अंतराळ अभ्यासक टीम जऊळके वणी येथील स्वर्गीय के. आर. डोखळे या विद्यालयात आली. अंतराळ अभ्यासक प्रशांत पंडित, समर्थ ढोकचौरे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तारांगण, अंतराळ, अवकाश, ग्रह यांचे दर्शन घडविले. काही काळ विद्यार्थ्यांनी अंतराळ सफरीचा आनंद लुटला. प्रारंभी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुजाता निकम यांनी अंतराळ अभ्यासक प्रशांत पंडित, समर्थ ढोकचौरे व टीमचे स्वागत केले. तसेच पोलाद स्टील कंपनीने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अंतराळ दर्शन घडवून त्यांची जिज्ञासा, कुतूहल वृत्ती, अभ्यासू वृत्ती वाढविण्यास प्रोत्साहन दिल्याबद्दल आभार मानले. यावेळी संजय मोते सर यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून पोलाद कंपनीला धन्यवाद दिले.
मी श्रीमती निकम SB, मुख्याध्यापिका, स्वर्गीय के. आर. डोखळे विद्यालय, जऊळके वणी. पोलाद स्टील जालना या कंपनीमार्फत जो तुम्ही उपक्रम तारांगण दाखवण्याचा जो उपक्रम दाखवला तो अतिशय स्तुत्य असा आहे आणि त्या तारांगण ह्या कार्यक्रमामुळे आमच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा त्या म्हणजे तारांगणाचा अनुभव प्रत्यक्ष घेता आला. इतक्या दिवस ते मुलं फक्त ग्रह आणि तारे यांची माहिती पुस्तकातच बघत होते, मात्र त्यांना प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेता आला. ह्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक ग्रहाचं सगळे गुणधर्म आणि वैशिष्ट्य पण सांगितलेले आहे की त्यांचं पृथ्वीपासून अंतर किती आहे किंवा अजून त्यांचे बरेच वैशिष्ट्य हे त्या कार्यक्रमामध्ये सांगितलेले आहे. की हा जो कार्यक्रम आहे तो मोठ्या मोठ्या शहरांमध्ये मुंबई, दिल्ली, पुणे या ठिकाणी दाखवला जातो. पण आमच्या ग्रामीण भागातल्या मुलांना आणि थोडा मागासवर्गीय मुलं असल्यामुळे आमच्या विद्यालयाला ते शक्य नव्हतं दाखवणं. पण ते तुम्ही आमच्या गावात येऊनच आम्हाला प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेता आला. अशी सुंदर अशी अनुभूती आम्हाला त्यातून मिळाली. तुमचं हे सामाजिक कार्य अतिशय उल्लेखनीय आहे आणि असेच कार्य हे तुमच्या हातून घडो अशी सदिच्छा.
सौर मंडल का यह दूसरा ग्रह है। शुक्र की बाहरी सुंदरता से भ्रमित मत होना।
मी मोती एसबी, स्वर्गीय के. आर. डोखळे माध्यमिक विद्यालय जऊळके वणी या शाखेमध्ये मी उपशिक्षक पदावर काम करत आहे. या शाखेमध्ये आमच्या शाखेमध्ये शिकत असलेले जे ग्रामीण भागामध्ये शिकत असलेले जे विद्यार्थी आहे, हे विद्यार्थ्यांना अधिक ज्ञान त्यांचं वाढावं या दृष्टीने आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय निकम एसबी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज पोलाद स्टील कंपनी जालनातर्फे हा जो उपक्रम तुमच्याद्वारे आयोजित केला, अतिशय स्तुत्य असा उपक्रम होता की या ग्रामीण भागातील विद्यार्थी पुणे, बेंगलोर कुठं जाणं शक्य नाही, परवडणार नाही. पण आदरणीय मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या सहकार्याने आमच्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ग्रह आणि तारे नक्षत्र यांचा अतिशय सुंदर असा अवलोकन करून त्यांना अनुभव आला आणि इतका त्यांना आनंद झाला की हे आम्ही प्रत्यक्ष आजपर्यंत फक्त पुस्तकातच पाहत होतो, आता आम्हाला प्रत्यक्ष दिसलं. म्हणून ह्याबद्दल जी माहिती त्यांची जी वृंदगीत झाली.
मी प्रवंशा बाजीराव घोटेकर, इयत्ता 9वी, स्व. के. आर. डोखळे माध्यमिक विद्यालय जऊळके वणी येथे मी शिकते. आज पोलाद स्टील कंपनी जालना यांच्याकडून आम्हाला जो उपक्रम दाखवला तर तो खूप छान होता. आजपर्यंत आम्ही ते फक्त पुस्तकात अभ्यासत होतो, पण आज आम्ही ते प्रत्यक्षात बघितलं, तर ते बघून आम्हाला खूप छान वाटलं. आमचं ज्ञान अधिक झालं. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
माझे नाव यशराज दीपक गांगुर्डे. शाळेचे नाव स्व. के. आर. डोखळे माध्यमिक विद्यालय. आज स्व. के. आर. डोखळे माझ्या शाळेमध्ये पोलाद कंपनीने आज जो उपक्रम राबवला तर त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि असेच उपक्रम आम्ही जेव्हा हे आकृत्या हे ग्रह आम्ही पुस्तकात पाहायचो तेव्हा आम्हाला खूप छान वाटायचे. आज या पोलाद या कंपनीने आम्हाला तो प्रत्यक्ष दाखवला.
यावेळी ज्येष्ठ शिक्षक MS Jadhav, Manoj Bairagi, Shrimati HS Walunj, Shrimati JK Mulane, Dnyaneshwar Dighe, Vilas Patil, Gaurav Kotwal आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. Pimpalgaon mirror news चॅनलसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.